मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात जास्त चर्चेत असणारा विषय म्हणजे अजितदादांच्या नेत्यांना अजितदादांसकट शरद पवारांकडे परतण्याचे लागलेले वेध. लोकसभा निवडणुकीचा निकाल महायुतीच्या विरोधात काय गेला आणि सगळ्यांची नुसती चैतन झाली. तेव्हापासून भाजपच्या नेत्यांनी अजितदादा गटातील नेत्यांना अप्रत्यक्षपणे ब्लेम करायला सुरुवात केली. त्यामुळे अजित पवार गटातील आमदारांमध्ये धाकधूक वाढलेली असून ते लवकरच स्वगृही परतणार अशा चर्चा आहेत. दरम्यान नुकतंच अण्णा बनसोडे, अतुल बेनके यांनी केलेली त्यासंबंधी वक्तव्य असो किंवा स्वतः राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात पवारांबद्दल भावूक झालेले अजितदादा असो, सगळे सीन पाहता दादांचे आमदार लवकरच स्वगृही परततील असं बोललं जात आहे. त्याला जोड म्हणून शरद पवार यांनीही आमदार मला भेटत नसले तरी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या गाठीभेटी घेतात म्हणत खळबळ माजून दिली होती. पण मग असे कोण कोण अजितदादा गटाचे नेते आहेत जे संधी साधून शरद पवार गटात परतू शकतात, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण आमदारांना स्वगृही परतण्याचे वेध का लागले त्याची थोडक्यात कारणं जाणून घेऊ. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवरील प्रतिष्ठेच्या बारामतीच्या लढाईत सुनेत्रा पवारांचा मोठ्या मताधिक्यानं झालेला पराभव. दुसरं कारण म्हणजे पक्षाचं बेस्ट स्टेशन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात मतांमध्ये झालेली घट. तर तिसरं कारण म्हणजे पक्षफुटीच्या विरोधात मतदानातून मतदारांनी नोंदवलेली तीव्र नाराजी. पुढं चौथं कारण शरद पवारांच्या विषयी जनमानसात असणारी सहानुभूतीची लाट. पाचवं महत्वाचं कारण आहे मराठा आरक्षण आंदोलनाचा इम्पॅक्ट आणि त्यानुसार लोकसभा निवडणुकातला हा ट्रेंड विधानसभा निवडणुकीतही कायम राहण्याची भीती. सध्या पाहिलं तर अजित पवार गटाकडे एक्केचाळीस आणि शरद पवार गटाकडे पंधरा आमदारांचं संख्याबळ आहे. दरम्यान आता चर्चेत असणाऱ्या आमदारांना पुन्हा स्वगृही परतण्यात कोणतीही अडचण नाही असं म्हटलं जात आहे. का तर केंद्रीय निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात पाच आमदारांच्या दोन्ही बाजूने सह्या आहेत. विधानसभा निवडणूक चार महिन्यांवर आली असल्यामुळे त्यांना अपात्र ठरवल्यास पोटनिवडणुकीची शक्यता कमी आहे आणि समजा अपात्र ठरवलंच तर सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन त्यांच्याकडे पुन्हा विजय होण्याची संधी असेल. असो, आता एक एक करून आपण आमदारांबद्दल जाणून घेऊ. शरद पवार गटात पुन्हा परतण्याची चर्चा असणाऱ्या अजितदादांच्या नेत्यांपैकी पहिलं नाव म्हणजे नरहरी झिरवाळ. लोकसभा निवडणुकीत भारती पवारांना अपेक्षित मदत न केल्याचा ठपका झिरवाळांवर सध्या आहे. आपल्या मुलाला दिंडोरी लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी झिरवळ प्रयत्नशील होते. मात्र तिकीट न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या झिरवळांची प्रचार यंत्रणा भारती पवारांऐवजी भास्कर भगरेंसाठी अलर्ट राहिल्याची चर्चा होती. लोकसभेच्या निकालानंतर दिंडोरी लोकसभेचं समीकरण बदललंय. सत्ता संघर्षावेळी उपसभापती असलेल्या झिरवळांनी ठाकरे गटाच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे महाविकास आघाडी किंवा शरद पवारांच्या विषयी असलेली सहानुभूती पुन्हा त्यांना स्वगृही खेचू शकते. दुसरे आहेत सिंदखेडचे राजेंद्र शिंगणे. शरद पवारांचे निकटवर्ती म्हणून ओळख असलेले राजेंद्र शिंगणे सत्ता संघर्षावेळी दादा गटात दाखल झाले.
पहाटेच्या शपथविधीवेळी शिंगणे राजभवनात हजर होते, मात्र शरद पवारांनी सूत्र फिरवल्यानंतर पुन्हा पवारांकडे परतणारे पहिले आमदार हे शिंगणेच होते. लोकसभेच्या निकालानंतर बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक समीकरणं पुन्हा बदलली आहेत. अजित पवारांनी बोलवलेल्या बैठकीला गैरहजर राहून शिंगणे यांनी इनडायरेक्टली पवारांकडे परतण्याचा मेसेज दिल्याची चर्चा आहे. त्यानंतर तिसरे नेते आहेत कोपरगावचे आशुतोष काळे. राष्ट्रवादी पक्षाचा नगर जिल्ह्यातील हा तरुण चेहरा विकास निधीसाठी दादा गटात गेल्याचा दावा त्यावेळी आमदार काळेंनी केला होता. पक्षफुटीपूर्वी शरद पवारांनी शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद, रयतच्या उत्तर विभागाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे सोपवलं होतं. प्रतिमेला जपणारं नेतृत्व म्हणून आशुतोष काळेंची ओळख आहे. नगर जिल्ह्यात विखेंना नेस्तनाबूत करण्याचा चंगच पवारांनी बांधलाय. सुजय विखेंच्या पराभवामुळे जिल्ह्यातील विखे विरोधक एकवटले आहेत. विखेंविरुद्ध सर्व असं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे स्थानिक प्रतिस्पर्धी कोल्हेंना शह देण्यासाठी आशुतोष काळे पुन्हा पवारांकडे अभय मागण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर चौथे नेते आहेत खेडचे दिलीप मोहिते पाटील. आळंदी खेड मतदारसंघातून शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना अधिक मताधिक्य मिळालं. आढळराव पाटलांना मोहिते पाटलांचा आधी विरोध, नंतर दिलजमाई, यामुळे कार्यकर्ते द्विधा मनस्थितीत राहिले. मोहिते पाटलांचा आदेश डावलून आमचा निर्णय आम्हाला घेऊ द्या अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यांनी लोकसभेला अमोल कोल्हेंच्या पारड्यात वजन टाकलं. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग तालुक्यात आहे. आगामी विधानसभेत सहानुभूतीचा प्रभाव कायम राहू शकतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर मोहिते पाटील कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळे स्वगृही परतण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढचे नेते आहेत पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे. गेल्या काही दिवसांपासून आमदार बनसोडे आणि अजित पवार यांच्यात बिनसलाय. आमदार बनसोडे यांचा पत्ता कट करून दुसऱ्या चेहऱ्याचा शोध अजित पवारांकडून घेतला जात असल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपासूनच नाराज असलेल्या बनसोडे यांनी पर्यायी शोध सुरू केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत त्यांची वाढलेली जवळीक त्यामुळेच चर्चेचा विषय ठरली होती. कधी शिंदे सेनेतून तर कधी शरद पवार गटातून बनसोडेंची चाचपणी सुरू असते. नुकतंच त्यांनी अमित शहा यांनी पवारांवर केलेल्या टीकेमुळे विधानसभेला तोटा होऊ शकतो असं म्हणत भाजपचे कान टोचले. तर विधानसभेला अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील अशी भविष्यवाणीही केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बनसोडे पवार गटात गेल्यास आश्चर्य वाटणार नाही. पुढचं नाव आहे जुन्नरचे अतुल बेनके. लोकसभा निवडणुकीत जुन्नर मतदारसंघातून अमोल कोल्हेंना एक्कावन्न हजारांचं मताधिक्य मिळालंय आणि ती अजितदादांचे आमदार बेनके यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. शरद पवारांना मानणाऱ्या वर्गानं कोल्हेंच्या पारड्यात मत टाकलंय. सत्ता संघर्षावेळी सुरुवातीला तटस्थ आणि नंतर दादांच्या गोटात बेनके दाखल झाले होते. लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय समीकरणं बदललेली आहेत.
स्थानिक नेतृत्व सत्यशील शेरेकरांना पवारांचं वाढतं बळ मिळत आहे. विरोधात सक्षम पर्याय, लोकसभेचा निकाल आणि बदलती स्थानिक समीकरणं यामुळे बेनके कोंडीत सापडले आहेत. परिणामी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बेनके शरद पवारांच्या आश्रयाला जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. नुकतंच त्यांनीही आगामी विधानसभेला अजितदादा आणि शरद पवार एकत्र निवडणूक लढवतील असं विधान केलं आहे. त्यानंतर पुढचे नेते आहेत अकोल्याचे किरण लहामटे. गेल्या विधानसभा निवडणुकीत वैभव पिचडांचा पराभव करून किरण लहामटे जायंट किलर ठरले होते. स्थानिक नेतृत्वाची मोड बांधून लहामटेंचा पर्याय उभा करण्यात आला होता. मात्र गेल्या चार वर्षात लहामटेंच्या कार्यपद्धतीवरून स्थानिक राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्ते नाराज झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान स्थानिक नेतृत्व सीताराम पाटील गायकर यांच्यापासून लहामटेंनी अंतर राखलं होतं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळालंय. स्वपक्षातून वाढता विरोध, महायुतीत तिकिटाचं आव्हान ही कोंडी फोडण्यासाठी लहामटे पवार गटाचा मार्ग पकडू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचे नेते आहेत निफाडचे दिलीप बनकर. राज्यातील कांदा बेल्टचं केंद्र असलेल्या निफाडचं नेतृत्व दिलीप बनकर करतात. कांदा उत्पादक मोठ्या संख्येनं असलेल्या निफाड तालुक्यात लोकसभेच्या निकालातून शेतकरी संतापाची मोठी लाट समोर आली आहे. निफाड तालुक्यातील शेतकरी मतदारांवर शरद पवारांचा मोठा प्रभाव राहिलाय. शरद पवारांचा विरोध आगामी विधानसभेत अडसर ठरू शकतो याची जाणीव ही बनकरांना आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मार्च महिन्यात शरद पवार निफाडच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी पवारांच्या स्वागतासाठी आमदार बनकरांनी मोठ्या प्रमाणात फ्लेक्सबाजी केली होती. त्यामुळे दादा की साहेब या द्विधा मनस्थितीत असलेले बनकर आगामी विधानसभेसाठीची स्थानिक समीकरणं विचारात घेता पुन्हा पवारांकडे परतू शकतात अशी चर्चा आहे. या उपर सर्वात धक्कादायक नाव म्हणजे ओबीसी नेते छगन भुजबळ. नाशिक लोकसभेचं तिकीट कापल्यापासून भुजबळांनी महायुती विरोधी वक्तव्य द्यायला सुरुवात केली आहे. कधी त्यांच्या निशाण्यावर देवेंद्र फडणवीस तर कधी एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या गटातील नेते असतात. त्यांच्या मागण्या काही काळातली उद्धव ठाकरे व शरद पवारांच्या समर्थनात दिलेली काही वक्तव्य पाहता त्यांचं मन सध्या महायुतीत रमत नाही आणि लवकरच ते शरद पवार गटात पुन्हा परततील अशा चर्चा आहेत. पुढं अजित पवार गटामधून शरद पवार गटात जाऊ शकतात असे नेते म्हणजे दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील हे सुरुवातीपासूनच शरद पवार यांचे विश्वासू राहिलेले आहेत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून ते सातत्यानं विजयी होत आलेले आहेत. त्यामुळे दिलीप वळसे पाटील हे अजित पवार यांच्यासोबत गेल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. मात्र वळसे पाटील हे अजित पवार गटात रुळल्याचं फारसं दिसून आलं नाही. तसंच लोकसभा निवडणुकीतही आजारपणाच्या निमित्तानं फारसे सक्रिय झाले नाहीत. दरम्यान लोकसभा निवडणुकीत वळसे पाटील यांच्या आंबेगाव मतदारसंघामधूनही शरद पवार गटाला मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळेही वळसे पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. अशा परिस्थितीत वळसे पाटील पुन्हा एकदा शरद पवार गटात जाण्याचा विचार करू शकतात. पुढचे नेते आहेत इंदापूरचे आमदार दत्ता भरणे.
अजित पवार यांचे विश्वासू असलेल्या दत्ता भरणे यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील यांना दोन वेळा पराभूत केलाय. मात्र यावेळी इंदापूरमधून लढण्याची तयारी हर्षवर्धन पाटील यांनी केली असल्यानं दत्ता भरणे यांच्या समोर महायुतीमधूनच आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. त्यात लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधून शरद पवार गटाला आघाडी मिळाली होती. अशा परिस्थितीत इंदापूरमध्ये महायुतीमधील परस्पर संघर्षामध्ये अडकण्यापेक्षा पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाणं सोयीचं ठरेल असा विचार दत्ता भरणे करू शकतात. पण त्यांची अजितदादांसोबत असलेली निष्ठा पाहता त्याचा निर्णय घेतील की नाही याबद्दल शंका आहे. त्यानंतर अजित पवार गटातून शरद पवार गटाकडे वळू शकतील अशी चर्चेत असलेली आणखी दोन नावं म्हणजे संजय मामा शिंदे आणि बबनदादा शिंदे हे बंधू. अनुक्रमे करमाळा आणि माढ्याचे आमदार असलेले शिंदे बंधू पुन्हा शरद पवार गटात जाऊ शकतात असं बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघात मोठी उलथापालथ झाली होती. तसेच शिंदे बंधूंचा वरचष्मा असलेल्या माढा करमाळा भागातही शरद पवार गटाने आघाडी घेतली होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत येथे लढणं शिंदे बंधूंना आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर असताना परतीची वाट धरू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर कोल्हापूरमधील कागलचे आमदार हसन मुश्रीफ हे सुद्धा नाईलाजास्तव अजित पवार गटाची साथ सोडू शकतात अशा चर्चा आहेत. त्याचं कारण म्हणजे महायुतीमधील मित्रपक्षांमधूनच हसन मुश्रीफ यांच्यासमोर विधानसभेमध्ये आव्हान उभं केलं जाण्याची शक्यता आहे. तसंच नुकत्याच झालेल्या विशाळगडावरील दंगलीमुळे हसन मुश्रीफ यांची कोंडी झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत मुश्रीफ यांना कागलमधून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळवून दिली होती. त्यामुळे मुश्रीफ यांची जागा तशी अडचणीत नाही आहे. मात्र लोकसभा निवडणुकीतील एकूण वातावरण पाहता हसन मुश्रीफ हे राजकीय सुरक्षिततेसाठी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय निवडू शकतात. दरम्यान यापैकी नेमके कोणते नेते खरंच पुन्हा एकदा शरद पवार गटाची वाट धरतील आणि पवार पुन्हा एकदा त्यांच्यासाठी आपली दारं खुली ठेवतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.